आहे आणि ऐकलेला आहे. निम्न स्तरावर आणि उच्च स्तरावर कोणी प्रश्न असे काढलेले आहे, म्हणजे निम्न स्तर कोणता आहे, उच्च, आम्ही त्यावर सुद्धा आधारित प्रश्न काढलेले आहेत. आमचा गट क्रमांक एक आहे आणि आमच्या गटाचं नाव आहे छावा. आणि यामध्ये ज्ञानावर आधारित, आकलनावर आधारित, त्याचबरोबर उपयोजन, विश्लेषण, संश्लेषण, नवनिर्मिती, निम्न स्तर आणि उच्च स्तरावर आधारित प्रश्न आहे.
धन्यवाद सर. या गटाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते. याचं कारण, एकमेव कारण, कारण हा गट शेवटचा आहे, बाकी काही नाही. असो, गटाचं नाव आहे छावा. स्तर आहे पूर्व माध्यमिक, विषय विज्ञान, अभ्यासक्रमाचे ध्येय सी जी टू, वैज्ञानिक आणि गणितीय दृष्टीने भौतिक जगाचा अभ्यास करणे. आणि या ध्येयाशी निगडीत आम्हाला क्षमता जी प्राप्त झालेली होती ती आहे सी टू पॉईंट फाय. क्षमता आहे साध्या दुर्बिणीचा आणि प्रतिमा किंवा छायाचित्रांचा वापर करून रात्री आकाशातील खगोलीय वस्तूंचे तारे, ग्रह, नैसर्गिक व कृत्रिम उपग्रह, नक्षत्र, धूमकेतू यांचे निरीक्षण करतो आणि ओळखतो. दिशादर्शी, दीडदर्शिका व इतर घटना यामधील सर्वांची भूमिका, उदाहरणार्थ चंद्राच्या कला, ग्रहण, पृथ्वीवरील जीवन स्पष्ट करतो. यापुढे.
अध्ययन निष्पत्ती सेवन पॉईंट सेवन टू, अवकाश निरीक्षण करून राशी नक्षत्रे बाबत गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न करतात. Seven point seven two point one four, परिसरात मिळणारे साहित्य वापरून प्रतिकृती तयार करतात. वैज्ञानिक संकल्पना समजून घेण्यासाठी उपक्रमांचा वापर करतात. विश्वाची निर्मिती, अवकाश तंत्रज्ञानातील मानवाची प्रगती व परिणाम स्पष्ट करतात.
अरे ते ना, ते बाकीचे माणसं कुठे गेले तुमचे?
यामध्ये आपण ब्लूम श्रेणी जी आहे ज्ञान, यावर निम्न स्तरातील प्रश्न निवडलेला आहे. टिंबटिंब ग्रह लाल ग्रह लाल ग्रह म्हणतात आणि आकलनावरचा स्तर नि-, उच्च स्तरातील वस्तुनिष्ठ निवडलेला आहे. दोन ताऱ्यातील अंतर मोजण्यासाठी टिंबटिंब एकक वापरतात.
दुसरं जे आहे, ज्ञानावर आधारित उच्च आणि निम्न स्तरावर प्रश्न काढलेला आहे. वस्तुनिष्ठमध्येच एका वाक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीला सर्वात जवळचा तारा कोणता? दुसरा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता?
विश्लेषणावर आधारित प्रश्न काढलेला आहे आणि तो उच्चस्तरीय आहे. लघुउत्तरी प्रश्न आहे. कृत्रिम उपग्रहाचे उपयोग सांगा. भरती ओहोटी का होते?
यानंतर विश्लेषणावर आधारित प्रश्न आहे. स्तर आहे निम्न स्तर आणि त्यावर आधारित लघुत्तरी प्रश्नावर तारे का चमकतात, सूर्यग्रहण अमावस्येलाच का होते?
विश्लेषणावर आधारित निम्न स्तर दीर्घोत्तरी प्रश्न आहे. चंद्रकला म्हणजे काय? त्यानंतर उपयोजनावर आधारित उच्च स्तरावरचा प्रश्न आहे दीर्घोत्तरी. एका खगोलीय शासनाची माहिती लिहा. त्यानंतर उपयोजनावर आधारित उच्च स्तरावरचा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. धूमकेतू व उल्का वर्षाव यांचा काय संबंध आहे?
त्यानंतर संप्रेषण उच्च दीर्घोत्तरी प्रश्न आहे नवनिर्मितीमध्ये. ग्रहणाविषयी असलेले गैरसमज दूर करण्यासाठी काय कराल? त्यामध्ये दीर्घोत्तरीचे दुसरा प्रश्न आहे उच्च स्तरावर. राशीचा मानवी जीवनावर परिणाम होतो याबाबत तुमचे काय मत आहे किंवा मत सांगा तुम्ही.
यानंतर नवनिर्मितीमध्ये उच्च स्तरावरील प्रश्न आहे, चंद्रग्रहणाची प्रतिकृती तयार करून स्पष्टीकरण द्या.
आज आमच्या छावा गटाकडे पूर्व माध्यमिक स्तराचं अभ्यासक्रमाची ध्येय सी जी टू आणि क्षमता सी टू पॉईंट फाईव्ह यावर आधारित आमच्याकडे कार्य आलेलं होतं आणि आमच्या सर्व शिक्षकांनी मिळून हे सर्व प्रश्न काढले आणि आमच्या संचालक मंडळांनी त्यातले काही प्रश्न सिलेक्शन केलं आणि त्यातून यात आम्ही इथे मांडणी केलेली आहे. आणि या आमचे सोनवणे सर यांनी लिखाणकाम केलेलं आहे, लेखन केलेलं आहे आणि त्याला आमच्या मावची सरांनी साथ दिलेली आहे. तर आमचे मुख्य लीडर होते मावची सर आणि गटप्रमुख कोले सर होते. तर असे सर्व सर्व मिळून कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. असं म्हणतात याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा तास गोड व्हावा. पण याच्यातले पहिले सकारात्मक मुद्दे आपण पाहूया. नंबर एक, गटकार्य हे गटकार्य होतं, म्हणजे प्रत्येकाला संधी होती. नंबर दोन, प्रत्येकाची संवाद कौशल्य हे अतिशय छान होतं. नंबर तीन, लेखनाची पद्धत अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आहे, कारण सुंदर हस्ताक्षर हा एक दागिना आहे. तीन. नंबर चार, सादरीकरण करताना प्रत्येक मुद्दा त्याच्यामध्ये स्पष्टता होती. नंबर पाच, आ, सा-, सांगत असताना त्यांनी प्रत्येकाला संधी तर दिलेलीच आहे, परंतु संधी दिल्यानंतर प्रत्येकजण आपापली भूमिका मांडून तो बाजूला जात होता. हे तुमचे पाच सकारात्मक पॉईंट आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सरांनी उल्लेख केला, देसाई सरांनी ब्लूमचा, साधारणतः ज्ञान, आकलन, उपयोजन हे निम्न स्तरामध्ये येतं, विश्लेषण, संश्लेषण, निर्मिती हे उच्च स्तरामध्ये येतं. त्यांचा प्रत्येक प-, प्रत्येक प्रश्न अतिशय चपखलपणे त्यांनी त्याच्यामध्ये, अ, मांडलेला आहे. याचं कारण मी पहिल्याच दिवशी तासिकेच्या शेवटच्या दिवशी म्हटलं होतं, जे शेवटी लोक असतात ना ते जबाबदार आणि विश्वासास पात्र असतात, त्यामुळं त्याची आता प्रचिती आलेली आहे. आणि कारण ज्याचं विजन क्लिअर असतं ना त्याचं मिशन पण तसं त्या पद्धतीने असतं. त्यामुळं तुमच्या गटाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि आनंद वाटतो. एवढं विद्वान लोकांना आम्ही दोन तीन दिवसापासून सांगत होतो आणि म्हणजे खरंच खूप छान वाटलं. अतिशय सुंदर तुम्ही सादरीकरण केलेलं आहे. त्यामुळं तुमचं सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक खूप खूप अभिनंदन. पण यांना झकास क्लॅप द्यायची, एक साथ झकास क्लॅप गो. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान, झकास.